नमस्कार मंडळी, फॅशन अँड स्टाईलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत सध्या प्रचंड फॅशनमध्ये असलेल्या रेडीमेड लायक्रा ब्लाऊजबद्दल. साडी घातल्यावर तिची खरी शोभा ही ब्लाऊजवर अवलंबून असते. जर ब्लाऊज स्टायलिश आणि परफेक्ट फिट असेल तर साधी साडीसुद्धा उठून दिसते आणि याच कारणामुळे आजकाल रेडीमेड लायक्रा ब्लाऊजना खूप जास्त डिमांड आहे. लायक्रा ब्लाऊजचे खास वैशिष्ट्य म्हणजे ते स्ट्रेचेबल असल्याने कोणत्याही साईजच्या महिलांना फिट बसतात. त्यामुळे शिवून घेण्याची झंझट राहत नाही आणि तुम्ही एकाच ब्लाऊजचा वापर अनेक साड्यांसोबत करू शकता. आता प्रत्येक साडीवर वेगळा मॅचिंग ब्लाऊज शिवण्याची गरज नाही. मार्केटमध्ये सध्या लायक्रा ब्लाऊजचे असंख्य डिझाईन्स उपलब्ध आहेत. पफ स्लीव्ससह डिझायनर ब्लाऊज, नेटवर्क असलेले आकर्षक ब्लाऊज, सिंपल पण एलिगंट लुक देणारे प्लेन लायक्रा ब्लाऊज, कॉन्ट्रास्ट कलरमधले ट्रेंडी ब्लाऊज. हे ब्लाऊज तुम्ही दैनंदिन वापरासाठी प्रिंटेड साड्यांसोबत किंवा खास प्रसंगांसाठी सिल्क डिझायनर साड्यांसोबत सहज कॅरी करू शकता. Black, red, green, pink, maroon असे बेसिक कलर जवळ ठेवल्यास जवळजवळ प्रत्येक साडीवर हे ब्लाऊज मॅच होतात. लायक्रा ब्लाऊजची कमाल म्हणजे आरामदायी फिटिंग, ट्रेंडी डिझाईन्स, कमी किमतीत आकर्षक लुक, प्रत्येक साडीवर शोभून दिसणारे रंग. म्हणूनच सध्या महिलांच्या वॉर्डरोबमध्ये हे रेडीमेड लायक्रा ब्लाऊज एक मस्ट have item झालेले आहेत. स्टायलिश लुक हवा असेल तर नक्कीच हे ब्लाऊज ट्राय करून बघा. साडी ही आपल्या संस्कृतीचा आणि परंपरेचा एक महत्त्वाचा भाग आहे आणि साडीमध्ये सर्वात जास्त लक्ष वेधून घेणारी गोष्ट म्हणजे ब्लाऊज. पूर्वी ब्लाऊज फक्त साधे असायचे, पण आजच्या काळात ब्लाऊज हा फॅशन स्टेटमेंट बनला आहे. म्हणूनच लायक्रा स्ट्रेचेबल ब्लाऊज इतके लोकप्रिय झाले आहेत. या ब्लाऊजमध्ये वेगवेगळे गळ्याचे प्रकार, बॅक डिझाईन्स आणि हातांचे आकर्षक पॅटर्न्स उपलब्ध आहेत. गोल गळा, boat neck, deep neck, square neck अशा अनेक व्हरायटीज या ब्लाऊजमध्ये मिळतात. त्याचप्रमाणे बॅक डिझाईनमध्ये दोरीचे डिझाईन, हुक्स, बटन आणि स्टायलिश कट्स दिलेले असल्यामुळे साध्या साड्यांनाही हे ब्लाऊज एकदम ड्रेसअप लुक देतात. विशेष म्हणजे हे ब्लाऊज दैनंदिन वापरासाठी आरामदायी आहेत. घरी, ऑफिसला, फंक्शनला किंवा खास लग्न समारंभाला जाताना तुम्ही हे ब्लाऊज सहज वापरू शकता. त्यांची देखभाल करणेही अगदी सोपे आहे, कारण लायक्रा फॅब्रिक हलके, मऊ आणि धुतल्यावर लवकर सुकणारे असते. सध्या महिलांमध्ये रेड, ब्लॅक, गोल्डन, ग्रीन आणि पिंक हे सर्व रंग सर्वाधिक डिमांडमध्ये आहेत. याशिवाय डिझाईनमध्ये net work, embroidery work, जरी वर्क असे अनेक पर्याय उपलब्ध आहेत. त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे आणि प्रसंगानुसार ब्लाऊज निवडू शकता. फॅशनच्या दृष्टीने पाहिले तर एकाच ब्लाऊजचा वापर वेगवेगळ्या साड्यांवर करून प्रत्येक वेळी वेगळा लुक क्रिएट करता येतो. म्हणूनच लायक्रा स्ट्रेचेबल ब्लाऊज आजच्या आधुनिक महिलांसाठी बेस्ट चॉईस ठरत आहे. तर मैत्रिणींनो, अजून विचार न करता तुमच्या वॉर्डरोबमध्ये हे रेडीमेड लायक्रा ब्लाऊज नक्कीच सामील करा. हे तुम्हाला दररोज वापरण्यासाठी आरामदायी आणि खास प्रसंगांसाठी आकर्षक असा दोन्ही लुक देतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या फ्रेंड्सला देखील शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी फॅशन अँड स्टाईल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.